चला मित्रांनो, गावाला जाऊया. मी आलेलो आहे गावीला गाडी पकडायला. बघूया आपण एस टी विष्टी येते जरा, बघूया कुठली आहे ते. आणि थोड्या वेळात तुम्हाला मी भेटतो जरा एस टी वगैरे बघून. मस्तपैकी मला एस टी भेटलेली आहे. एस टी आपली. नमस्कार मित्रांनो, Kiran Bhilare vlogs मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. पण तुम्हाला दिसतच असेल मी आलो आहे गावाला. आमची आज यात्रा आहे, आज आणि उद्या. आज आमची काठी पालखी आहे आणि उद्या आमचा फड आहे. तर मी सकाळीच गावाला आलेलो आहे. आता आम्ही चाललो आहे आणि देवाचं काय काय आहे मी तुम्हाला दाखवणारच आहे त्या साईडला. आता आम्ही गाडी काढतोय ॲप्रिलला, आपली आपल्या ॲप्रिलला काढून आता मी खाली देवळावर जाईल आणि तिकडच्या काही गोष्टी आहेत ते तुम्हाला मी दाखवेल, कशी आमची यात्रा वगैरे असते, काय असते ते. चला मग आपण खाली जाऊया आता. हे ॲप्रिलला सकाळी पोचलेली आहे, मला यायला जरा उशीर झालेला आहे. चला आलेलो आहे. हे माझं नवीन घर, तुम्हाला बघितलं असेल प्रत्येक ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवते हे माझं घर. चला मग आता आपण चाललोय खाली देवळाच्या मंदिरात, बघूया काय काय चाललेलं आहे तिकडे. मस्त की ढोल ताशा आणि आमची गँग आलेली आहेत, पोरं इथं सगळे तुम्हाला दाखवतो. हे सगळे यात्रेला आलेले आहे. दीदी, परी, चपली, तायडी, तायडी, हे तायडी, गार्गी. चला चला आपण या. आर्यन थांबलाय तिकडे. पण पहिलं खाली जाऊन बघूया काय चाललंय ते. वातावरण पण खूप भारी झालेलं आहे, एवढा काय हे वाटत नाही. ऊन तीनचा, चला तीनचं वातावरण झालेलं आहे, तीन वाजताच. आता गजबाजा तुम्हाला माहिती नाही, आता थोड्या वेळात खाली गेल्यावरती गजबाजा बघा तुम्ही कसा असतो ते. म्हणजे यात्रा म्हटली की खूपच मजा असते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमची यात्रा खूपच धमाल होणार आहे आणि हे धमाल मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही हा धमाल पूर्णपणे व्हिडिओ कुठे स्किप न करता तुम्ही पूर्ण व्हिडिओ हा बघा. आता आपण सरळ वर जायचंय, त्या ठिकाणी आपला भगवा झेंडा फडकतोय, त्या साईडला आपल्याला जायचं आहे.
वर जायचं ना?
हा सरळ इथून टाक वरती गाडी. असा हात चढ आहे आमचा.
जरा खेळ चालू झालेला आहे. एकदम सोडले आतमध्ये सगळेजण. व्हिडिओ चालू आहे ना? व्हिडिओ चालू आहे रे बाळा.